श्री संत मुक्ताबाई चरित्र भाग चौथा. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई मुलांना भूमीवर सोडून अनंताच्या प्रवासाला निघून गेले. तेव्हा मुक्ताबाईचे वय अवघे फक्त चार वर्ष. भातुकली खेळण्याच्या वयात ती पोरकी झाली. पण निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान या भावंडांनी तिला आईवडिलांची आठवण येऊन दिली नाही. या छोट्याशा वयात आईवडिलांच्या वियोगाचा आघात त्यांनी सहन केला, पचवला. कारण ही चारही मुले लौकिक अर्थाने लहान दिसत असली तरी असामान्य होती. त्यांना फार मोठ्या आत्मिक बळाची देणगी लाभली होती. म्हणूनच याही वयात त्यांची वृत्ती सुखदुःखाच्या सीमारेषा ओलांडून त्या मर्यादेच्या पलीकडे गेली होती. या मुलांना आईवडिलाच्या मायेची सावली नसली तरी त्यांना परमेश्वराच्या मायेची पारख पाखर लाभलेली होती. आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतले म्हणून समाजाने त्यांना प्रतिष्ठा दिली नाही की त्यांची उपेक्षा थांबविली नाही. त्यांची निंदा, त्यांचा छळ सुद्धा बंद झाला नाही. आई वडिलांनी धर्मशास्त्र प्रमाण मानून देहांत प्रायश्चित्त घेतले तेव्हा आता हा समाज आपणास पावन करून घेईल, निदान बहिष्कार, छळ, निंदा थांबेल अशी मुलांची अपेक्षा होती. पण ती आशाही फोलच ठरली. अशा परिस्थितीत ही चारही भावंडे एकमेकांना धीर देत, आधार देत आपले दुःख सावरीत होती. आपल्या उद्धाराचा मार्ग शोधत होती. निवृत्ती व ज्ञानेश्वर यांचे वय थोडे मोठे होते, पण सोपान व मुक्ता यांचे वय फार लहान होते. पण तरीही ती डगमगली नव्हती. जीवनाचे आव्हान स्वीकारून केवळ आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला उद्धाराचा मार्ग शोधत होती. मुक्ताईच्या बाहुली बाहुली खेळाच्या वयात पारमार्थिक जीवनाच्या खेळास सुरुवात झाली. समाजकंटकाचे कठोर मन तिला कळू लागले होते. पोरकेपणाचा अर्थ तिला जाणवू लागला होता. अंतिम विसाव्याची जाणीव ज्येष्ठ बंधू ज्ञानेश्वर यांनी तिला करून दिली होती. ज्ञानेश्वर आणि मुक्ताबाई एकत्र खेळत. आई वडिलांच्या मृत्यूनंतर ज्ञानेश्वरांनीच तिला आपल्या कुशीत घेऊन व पुढेही आईच्या प्रेमळ मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवला. पित्याची जबाबदारी स्वतः स्वीकारून तिचे पालनपोषण केले. या दोघांच्या परमार्थिक भावना एकसारख्याच होत्या, म्हणूनच ज्ञानेश्वरांचे व मुक्ताबाईचे चांगलेच जाणत होते. ज्ञानेश्वराच्या अंतःकरणाचा ठाव मुक्ताबाईला लागत होता. काही कारणांनी कधी ज्ञानेश्वर दुःखी उदास झालेले तिने पाहिले तरी ती सुद्धा एवढेसे तोंड करून हिरमुसली होऊन बसे. ही भावंडे गावाबाहेरच्या झोपडीतच राहत होती. छळ टाळण्यासाठी जनसंपर्क टाळत होती. माधुकरी मागवून झोपडीतच खायची. या झोपडीतच नामस्मरण करायची. येथेच एकमेकाशी परमार्थ विषयावर चर्चा करायची असा त्यांचा वेळ जात असे. खरे तर या चारही भावंडाच्या बुद्धीची झेप त्यांच्या वयाच्या मानाने कितीतरी पटीने पुढची होती. मुक्ताबाई म्हणजेच विठ्ठलपंतांचे शेंडेफळ. ती वयाने लहान जरी असली तरी निवृत्तीचे वैराग्य, ज्ञानेश्वराचे तेजस्वी आणि सोपानदेवाची चिंतनशीलता या सर्व गुणांचा संगम तिच्या व्यक्तिमत्वाला झालेला होता.
विद्युल्लतेत ती तेजस्विता तिच्या व्यक्तित्वाला होतीच, पण तितकीच दाहकता तिच्यात होती. तिचा करारी स्वभाव, स्वाभिमानी व फटकळ स्वभाव तिच्या बुद्धिमत्तेत शोभून दिसत होता. मुक्ताबाईची बुद्धिमत्ताही अतिशय तीव्र होती. तिला वेगळेपणाचे अध्यात्मशास्त्र शिकवावे लागले नाही. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान या भावंडांमध्ये चालणारी अध्यात्म आणि आत्मानात्म विषयावरील चर्चा ती अगदी बालवयापासूनच ऐकत होती. कधी ती त्यांच्यात सहभागी व्हायची. त्यामुळेच तिला अध्यात्म हे वेगळेपणाने शिकवावे लागलेच नाही. न शिकविताही अध्यात्मातील गूढ विषयावर ती सहजपणे बोलू लागली. एके दिवशी नेहमीप्रमाणे निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपानदेव माधुकरी मागण्यासाठी गावात गेले होते. रोज त्यांनी माधुकरी मागून आणावी, ते आणलेले रांधून मुक्ताबाईने जेवायला वाढावे. तोपर्यंत तिघा भावंडांनी हातपाय धुवून जेवायला येऊन बसावे. चौघांनी एकत्र जेवावे असे चालत असे. पण त्या दिवशी ज्ञानेश्वर माधुकरी मागत असताना गावातील एका खाष्ट कट्टर कर्मठ असे पंतोजी समोरून येत होते. उन्हाळ्याचे रणरणते ऊन होते. पायाला चटके बसत होते. ज्ञानेश्वरांना खूप तहान लागली होती. जीव अगदी कासावीस झाला होता. एका घरच्या सावलीसाठी ते ओट्या एका ओट्यापुढे गेले. तेवढ्यात आतून आवाज आला, अरे ये शिंच्या, दूर हो, दूर हो, घरच्या सावलीत का येतोस? सर्व घरच विटाळून टाकायचा विचार आहे काय? अरे संन्याशाच्या पोर तू, पण ईश्वराने काही थोडी बुद्धी दिली की नाही? दूर हो, दूर हो. पायांना बसणाऱ्या चटक्यापेक्षा मनावर बसलेला चटका महातीव्र वेदना देणारा होता. या चटक्याने हळहळत तळमळत ज्ञानेश्वर पुढे निघाले. तोच समोरून हे खाष्ट पंतोजी दिसले. त्यांच्या हातात पूजेचे ताट होते. सिद्धेश्वराच्या मंदिरात पूजेसाठी ते निघाले होते. चुकून ज्ञानेश्वराची सावली त्यांच्या अंगावर पडली. झाले. त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तोंडाने शिवनाम घेण्याऐवजी शिव्यांची लाखोली त्यांनी सुरू केली. अद्वा तद्वा बोलू लागले. ते म्हणाले, हे संन्याशीचे पोरं, समाजाने बहिष्कृत केलेल्या कुटुंबातलं बहिष्कृत पोर, परित्यक्त केलेला एक क्षुद्र जीव, पण हिंमत बघा. मंदिरात जाऊन हा म्हणे लोकांना तत्वज्ञान सांगतो, लोकांना भुरळ घालतो, लोकांना भजनी लावतो. पण अशा पापी प्राण्याच्या नुसत्या सावलीच्या स्पर्शानेही चांगल्या चांगल्यांना महारोग होईल, महारोग. शिव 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 शिव. आता मला परत सचैल स्नान केले पाहिजे. आधीच चटका खाऊन हळव्या झालेल्या मनावर मिठाचे पाणी टाकून आसुडाचा फटका मारल्यासारखे हे बोलणे होते. ज्ञानेश्वराच्या सहनशीलतेची हद्द संपली. रागाने ते मनातून भयंकर घुमसू लागले. तसेच ते माघारी वळले. तडक आपल्या झोपडीत गेले. त्या झोपडीचे दार म्हणजे ताटी आतून लावून घेऊन आत गप्प बसून राहिले. थोड्या वेळात निवृत्ती सोपानही आले. मुक्ताईचे जेवायला वाढून घेतले. निवृत्ती सोपान येऊन बसले. मुक्ताबाईने ज्ञानेश्वराला हाक मारली, पण ज्ञानेश्वर आले नाहीत की उत्तरही दिले नाहीत. थोडा वेळ थांबून ती परत म्हणाली, ज्ञानोबा दादा, जेवायला वाढले आहे, लवकर चल. पण तरीही उत्तर काय नाही की ज्ञानेश्वर जेवायला आले नाही. परत ती म्हणाली, ज्ञानोबा दादा, अरे असे काय करतोस? आम्ही खोळंबलो आहोत ना तुझ्यासाठी. चल लवकर ये पाहू. पण फूक नाही की चू नाही. ज्ञानोबा दादा, पाय फार पोळलेत का तुझे? अरे मग जेवण झाल्यावर तेल लावून चोळून देते ना मी. पण तरीही ज्ञानेश्वर बोलले ना की येईनात. मुक्ताबाईने अनेक प्रकारे विनवण्या केल्या, परोपरीने समजावले, पण छे. ज्ञानेश्वर आत जाऊन जे फुरगटून बसला ते काही केल्या ताटी उघडायला तयार होईना. ज्ञानेश्वराच्या मनात विचार येत होते, आपण काय कोणाचे घोडे मारले? आपण शब्दानेही कोणाला कधी दुखवत नाही. साऱ्या समाजावर प्रेम करतो, त्यासाठी किती यातना सोसतो. समाजाकडून होणारा त्रास, उपहास, उपेक्षा सहन करतो आणि खऱ्या धर्माचे त्यांना निरूपण करतो. कोणाला कशाचीच तोशिश देत नाही, कोणाच्या वाटेला जात नाही. तरी समाजातील लोकांनी आपल्याशी असे का बरे वागावे? ज्ञानेश्वराच्या डोक्यात खळबळ माजली होती. हृदयातून क्रोधाचा वडनावळ उसळत होता. पण सांगणार कोणाला, विचारणार कोणाला? पण मुक्ताबाईला ज्ञानेश्वराचे मन कळत होते. त्याच्या मनातील भावना ती जाणत होती. तिने जाणले की कोणीतरी याला टाकून बोलल्याशिवाय, याचा भयंकर अपमान केल्याशिवाय तो असा फुगरटून बसणार नाही. तो आता आपले काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, तेव्हा त्याची समजूत आता आपण त्याच्या शब्दात काढूया. त्याचेच तत्वज्ञान त्यालाच पाजू आणि त्याच्याच मनात पुन्हा अमृताची उमेद आणूया. आता मुक्ताबाई ताटीसमोर उभी राहिली आणि अभंग म्हणून आपल्या ज्ञानोबा दादाची समजूत काढू लागली. ती म्हणाली, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, शब्द शस्त्रे झाले क्लेश संती, मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाई अगदी मनापासून अभंग म्हणून खरा योगी पुरुष कसा असतो हे सांगून ज्ञानोबा दादाची समजूत काढत होती. मुक्ता लहान होती म्हणून ज्ञानोबा दादाला उपदेश करण्याचा तिला अधिकार नव्हता. ती फक्त विनवू शकत होती. तिने हे म्हटलेले अभंग म्हणजेच तिच्या अंतःकरणातून बाहेर पडलेले प्रेमाचे वात्सल्याचे झरे होते. या झऱ्याच्या शीतल जलानेही ज्ञानेश्वराला दग्ध मन शांत झाले नाही. शब्दशास्त्राने रक्तबंबाळ झालेले त्याचे मन अद्याप तडफडत होते. ते दार उघडायला तयार नव्हते. ती पुढे म्हणाली, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता ना ये मना, जगी विरक्त तेची जाना. इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्य कल्पना मागे चारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत पुरुषाच्या मनात ठिकठिकाणी कोणाबद्दलचा राग असता कामा नये. संताच्या दृष्टीने सर्व माणसे हे सारखेच असतात. कोणी आपला अपमान केला तर त्याच्यावर राग धरता कामा नये, कारण ती चांगली गोष्ट नाही. आपलीच जीभ कधीतरी आपल्या दातांना चावली तर आपण काय आपले सगळे दात पाडून टाकतो?
आपण एक हात चुकून आपल्यालाच लागला तर आपण वाईट वाटून घेतो काय? नाही ना? यासाठी सर्वांनी केलेला अपराध आपण आपल्या पोटात घालून त्या सर्वांनाच आपण क्षमा केली पाहिजे. आता मात्र चिमुरड्या मुक्ताईच्या अंग अभंगरूपी अमृतवाणीचा परिणाम थोडा उघडून घडून आला. पोटाच्या भुकेपेक्षा त्या अमृतपानाने ज्ञानोबाच्या अंतःकरणाची भूक शमली जात होती. त्यांचे मन शांत होऊ लागले तरी अमृतपानाचे समाधान झाले नव्हते. अशा अमृतपानाला कोण विटणार? आता ज्ञानोबा तसेच शांत बसून राहिले. अजूनही ज्ञानोबा दादा आपल्या विनवणीला दाद देत नाही म्हणून तो लावून घेतलेली ताटी उघडत नाही हे पाहून ती पुढे म्हणाली, एक आपण साधू झाले, एर कोण वाया गेले. उठे विकार ब्रह्मे मूळ, अवघे मायेचे गबाळ. माया समूळ नुरे जेव्हा, विश्व ब्रह्म होईल तेव्हा. ऐसा उमज आदी अंगी, मग सुखी व्हावे संती. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसा तैसा परी, आम्हा वडील घुरते सारी. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. जीभ दातानी चाविली, कोणे बत्तीशी तोडिली. मन मारून येऊन मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. शुद्ध ज्याच्या भावा झाला, दूर नाही देव त्याला. अवघी साधन हातवटी, मोले मिळत नाही हाटी. कोणी कोणास शिकवावे, सार साधून या घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुदल ठाईची ठाई. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाईच्या या प्रत्येक अभंगामधून त्यांचे हृदय, त्याचे अंतःकरण प्रभावीपणे स्पष्ट रूपात प्रकट होत होते. अनेक दृष्टांत देऊन, अनेक उदाहरणे सांगून, अनेक दाखल्याच्या सहाय्याने मुक्ताईने ज्या प्रकारे ज्ञानेश्वराची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, त्यावरून त्या लहान वयात तिच्या बुद्धीची झेप केवढी मोठी होती, तिच्या विचाराची प्रगल्भता, परिपक्वता केवढी होती याचे आपल्याला दर्शन घडते. वैश्विक, सामाजिक आणि आपल्या वैयक्तिक जीवनातील घटनांमध्ये ती आध्यात्मिक दृष्टिकोनातून समत्व दृष्टीने कशी पाहू शकत होती याची आपण कल्पना करू शकतो. मोठा भाऊ रुसून बसला आहे, धाकटी बहीण लढीवाळपणे त्याची समजूत काढते आहे हे आपल्याला दिसत असतानाच बालवयातील तिच्या परिणत प्रौढत्वाला साजेशी तिची आध्यात्मिक समजही आपल्या अनुभवास येऊ शकते. थोडक्यात म्हणजे अध्यात्म प्रत्यक्ष जीवनात कसे जगावे याचं जणू एक सुरेख प्रात्यक्षिकच मुक्ताबाईंनी या प्रसंगाला आधारे आपल्यासमोर ठेवले आहे. इतर प्रसंगी फटकस सणकाड्या वाटणाऱ्या मुक्ताबाईच्या भावकोमल आणि वात्सल्यपूर्ण अंतःकरणाचे दर्शन या अभंगातून आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. असे अभंग ऐकल्यानंतर ज्ञानेश्वराच्या अंतःकरणातील ज्ञानदेवी प्रज्वलित झाल्याशिवाय कशी राहील बरे? ज्ञानेश्वरांनी धावत येऊन ताटी उघडली आणि समोर उभ्या असलेल्या मुक्ताबाईला अतिशय आनंदाने उचलून घेतले.
ते म्हणाले, मुक्ता, तू खरोखरच आज माझा उद्धार करणारी ठरली आहेस. आज जर तू मला संतत्वाच्या गुणाची आठवण करून दिलीस नसतीस तर आजच माझा अवतार पार संपला असता. पण आता तू मला अभंगातून सांगितल्याप्रमाणे विश्वकल्याणाच्या कार्यात सहभागी व्हायचे आहे. चल तर आता अन्नरूपी त्या परब्रह्माचा सन्मान करूया. मुक्ताईचे हे अभंग वाचले म्हणजे आपले मन अगदी थक्क होऊन जाते. केवळ आठ नऊ वर्षाची परकर पोलक्यातली पोर भातुकलीला भांडीकुंडी खेळ खेळायची व तिचे वय. मग भले भले विचारवंत विचार करू लागतात की हे अभंग तिला सुचले तरी कसे? अशी रचना ती करूच कशी शकली? एक खरे की यावरून तिची प्रतिभा शक्ती, बुद्धिमत्तेची झेप आणि परमात्म ज्ञानाची खोली आपल्याला सहज लक्षात येते. अजून अल्लडपणाही पुरता न सरलेली तिचे वय, पण या वयात जगाची वीट येण्याइतके ज्ञान तिला आले तरी कुठून? तिच्या अंगी इतकी मोठी भक्ती आणि इतके धगधगीत असे वैराग्य आले तरी कुठून? या साऱ्या अभूतपूर्व गोष्टीचे आश्चर्य वाटले वाचून राहत नाही, कारण या अभंगामधून अत्यंत गहन अशी आध्यात्मिक अनुभूती भरलेली आहे. या चारही भावंडाची प्रत्यक्षातली म्हणजे अलौकिक जीवन ही एकमेकाशी एकरूप झाले आहे. त्याचप्रमाणे अलौकिक म्हणजे आध्यात्मिक म्हणजेच परमार्थिक जीवनात सुद्धा परस्पराशी एकरूप एकसंघ झालेली आहे असे दिसून येते. या भावंडाचे शुद्ध आध्यात्मिक जीवन आणि उलटवाणी हे सारेच एकसंघ आहेत. या अभंगातून मुक्ताबाई विश्वकल्याणासाठी साह्य दाखवित असलेले ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. ज्ञानेश्वराच्या जीवनातील नैराश्याचा काळोख दूर करून प्रकाशाचा रस्ता दाखविणारी मुक्ताबाई प्रेमळ ज्योत झाली. त्यावेळी ती फक्त नऊ वर्षाची होती. एकदा निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा निर्माण झाली. त्यांनी मुक्ताबाईस मांडे करण्यास सांगितले. मुक्ताबाईने सर्व साहित्याची जमवाजमव केली, पण मांडे भाजविण्यासाठी लागणारे मातीचे खापरे, परळ त्यांच्याकडे नव्हते. म्हणून ती कुंभारवाड्यात गेली आणि कुंभाराकडून एक परळ घेऊन परत घरी येण्यास निघाली. वाटेत विसोबा चाटे, जे पुढे विसोबा खेचर या नावाने मोठे झाले, ते भेटले. विसोबांचा मूळ स्वभाव अत्यंत दुष्ट होता. संन्याशाची पोरं म्हणून त्यांनी विरक्त परित्यक्त जीवन जगले पाहिजे. त्यांनी समाजात मिसळता कामा नये. त्यांना समाजात स्थान नाही, कारण त्यांनी आपल्या वर्णाश्रम धर्माचे नियम मोडून समाजाला कलंक लावला आहे, हे त्यांचे ठाम मत कायम होते. जरी पैठणच्या पंडितांनी शुद्धीपत्र दिले तरी ते मानायला विसोबा तयार नव्हते. त्यामुळेच त्या मुलांच्या मार्गात पदोपदी काटे पसरायला ते नेहमीच सिद्ध असत.
विसोबाने बा मुक्ताईच्या हातात परळ पाहिले. त्याने विचारले. बिचाऱ्या मुक्ताबाईने भाबडेपणाने खरे सांगून टाकले. विसोबाने ते परळ तिच्या हातातून हिसकावून घेतले. जमिनीवर आपटून त्याला पायावर पायाने दाबून तुकडे तुकडे केले आणि म्हणाले, मांडे खातायत मांडे, मनातले मांडे खात बसा म्हणावं. संन्याशाच्या पोरांना हवेत कशाला जिभेचे चोचले. मुक्ता हिरमुसली झाली. ती परळ परळ आणण्यासाठी कुंभारवाड्याकडे वळाली, पण त्या आधीच विसोबा तरतरा कुंभारवाड्यात गेला. कुंभारांना म्हणाला, ती संन्याशीची पोरं परळ न्यायला येतायत, याद राखा, कोणी परळ दिले तर गाठ माझ्याशी आहे. मुक्ताबाई रडत रडत घरी आली. ते पाहताच पळत पळत ज्ञानेश्वर तिच्या जवळ आले. त्यांनी रडण्याचे कारण विचारले. ज्ञानेश्वर कधीच मानापमानाची पर्वा करत नसत. ते म्हणाले, विसोबाच्या सांगण्यावरून कुंभाराने परळ दिले नाही एवढेच ना? तू निराश होऊ नको. तू सर्व साहित्य घेऊन ये, मी देतो तुला परळ. चल आटोप, तयारी कर पाहू. इकडे विसोबा चाटे त्या मुलाची फजिती पाहण्यासाठी लपत छपत मुक्ताईच्या पाठ पाठोपाठ ते झोपडीजवळ येऊन लपून उभे राहिले. एका खिडकीआड उभे राहून आत काय चालले आहे हे पाहत होते. त्यांच्या मनातून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. मुक्ताबाई आनंदाने सर्व साहित्य घेऊन आली. ज्ञानेश्वर ओनवे झाले. योग साधने सामर्थ्याने आपली पाठ लाली लाल तापविली हे पाहून मुक्ताबाई आश्चर्याने पाहत राहिली. ज्ञानेश्वर म्हणाले, अगं असे नुसते बघतेस काय, पटापटा मांडे भाजून घे. मुक्ताबाईने पटापटा मांडे भाजून घेतले. सर्व मांडे भाजून होताच ज्ञानदेवांनी आपली पाठ पहिल्यासारखी केली. विसोबाने ज्ञानेश्वराचे हे प्रचंड योग सामर्थ्य पाहिले आणि त्यांचे डोळे आश्चर्याने विस्फारलेच राहिले. क्षणभरात त्यांची स्वतःला सावरले. त्यांना स्वतःचीच लाज वाटू लागली. आपण या भावंडांना उगाचच त्रास दिला म्हणून दुःख झाले. त्यांना अत्यंत पश्चाताप झाला. ही भावंडे जेवायला बसली होती. विसोबा पळतच झोपडीत घुसले. त्यांनी ज्ञानेश्वराच्या पायावर लोटांगण घेतले, क्षमा मागितली. ज्ञानेश्वराच्या ताटातील उष्टावलेला एक घास घेऊन प्रसाद म्हणून खाल्ला. ज्ञानेश्वर त्याला म्हणाले, तू गा होसी खेचर सरस परता वेगेसी, म्हणजे तू देवाप्रमाणे वाणीच्याही पलीकडचा हो. पुढे ज्ञानेश्वरांनी त्याला खेचर मुद्रा शिकवली आणि ते खरोखरीच परते होनी परते घर येथे राहो निरंतर असे म्हणण्याचे अधिकारी बनले. पुढे त्यांनी मुक्ताबाईकडून गुरुपदेश घेतला. या भावंडाची सेवा करत आयुष्य घालविले. ज्ञानेश्वराच्या सांगण्यावरून ते पुढे औंढ्या नागनाथाला गेले. शंकराची भक्ती केली. नामदेवांना त्यांची गुरुपेक्षा केली.
ज्ञानेश्वरांनी आळंदीत समाधी घेतली. निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई यांना खूप दुःख झाले. त्यांनी आळंदी सोडली. फिरत फिरत कऱ्हा नदी काठी सासवडला आले. ज्ञानदेवाच्या समाधीनंतर अवघ्या दोन महिन्यातच सोपानदेवांनी सासवड येथे समाधी घेतली. निवृत्ती खूप व्यथित झाले. मुक्ताच्या डोळ्यात पाणी खळत नव्हते. ती अबोल झाली. झोपडीच्या कोपऱ्यात बसून सोपानदेवाच्या आठवणींनी सतत अश्रू ढाळू लागली. हे गाव सोडले तर परिस्थितीही बदलत बदल होईल असे निवृत्तींना वाटले. त्यांनी सासवड सोडण्याचा निर्णय घेतला. मुक्ताबाईला सोपानदेवांना सोडून जाण्याची इच्छा नव्हती, पण ज्येष्ठ बंधूच्या पुढे बोलता येत नव्हते. ती अनिच्छेने निघाली. हिंडत फिरत ते दोघेही तापी नदीच्या तीरी एदलाबाद येथे आले. शेजारीच मुक्ताबाईचा शिष्य चांगदेवाचे चांगदेव गाव होते. तेथेच चांगदेवांनी घोर तपश्चर्या केली होती. तेथेच त्यांनी समाधी घेतली होती. तेथे मुक्ताबाईला चांगदेवाची खूप आठवण येऊ लागली. ती निवृत्तीनाथांना म्हणाली, दादा, मला माझ्या बाळाला भेटायची खूप इच्छा झाली आहे. तो निर्गुणाच्या शय्येवर झोपलेला आहे. त्या अविनाशी पाळण्याजवळ जाऊन परत एकदा त्याला अंगाई गाण्याची इच्छा होत आहे. निवृत्ती तिला समजावू लागले. तोच ती परत म्हणाली, दादा, मला आता सर्वत्र कृष्णाचे अस्तित्व जाणवू लागले आहे. समोरची यमुना मला खुणावत आहे. दादा, तुझी काळी मुक्ता काळी चंद्रकला नेसून या काळ्या रात्री एकटीच घागरीतील यमुनेचे पाणी भरण्यास जाणार आहे. तिचे भान हरपले होते. तिच्या वृत्त उन्मत्त झाल्या होत्या. दृष्टी शून्यात होती. हे ऐकून निवृत्ती थरथरूच लागले. ते म्हणाले, मुक्ता, रात्र आपण आता आपण कोठे काढायची? मुक्ता म्हणाली, कशाला हवी रे जागा दादा? आता या यमुनेच्या तीरावरून मी कुठेही जाणार नाही. मी इथेच राहणार. मी खरोखर मुक्त झाले आहे. इतक्यात विजा चमकल्या, सारे विश्व प्रकाशले. कडकडाटात एका विजेचा लोळ खाली आला. मुक्ता त्या विजेत सामावून त्याच स्वरूपात लीन झाल्या. कडाडली वीज झाली निरंजन ज्योती, मुक्ता योगिनीने जेव्हा सारी तोडली की नाती. जल उफाळून आले झाले आकाश गहिरे, मुक्ता म्हणे दादा आता माझा वियोग साहिरे. गेली वीज आकाशात झाली ज्योतीतली ज्योत, तापी माईच्या तीरावर माझी मुक्ता झाली लुप्त, माझी मुक्ता झाली लुप्त.